नमस्कार, मी ॲडव्होकेट गणेश देशमुख, मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश पदाधिकारी आहे. मी मागच्या वर्षी अचानकमध्ये एक आपल्या प्रभागामध्ये गणपती असावा, खूप लांब लांब आहे तिथं, म्हणून एक ठरवलं की इथं आपण गणपती सार्वजनिक उत्सव साजरा केला पाहिजे. म्हणून आम्ही मागच्या वर्षीपासून ही नवीन प्रथा चालू केली, सार्वजनिक गणेश उत्सव, ऐरोलीचा महागणपती सार्वजनिक गणेश उत्सव या नावाने. आणि आम्ही प्रथमच म्हणजे पहिल्या वर्षीच आम्ही दगडूशेठजींची मूर्ती इथं स्थापन केली होती. त्यामुळं जे कोणी भाविक येत होते त्यांचा इतका प्रतिसाद मिळत होता. मूर्ती बघून ते अट्रॅक्शन, मूर्तीचं एक वेगळं चेहरा बघून लोकांना खूप भावुक होत होते लोक. त्यामुळं आम्ही भाविकांसाठी आता आम्ही एक ठरवलेलं आहे की दरवर्षी आम्ही दगडूशेठचीच प्रतिमा इथं स्थापन करणार आहोत. दुसरी गोष्ट, जे कोणी इथं भाविक दर्शनासाठी येतात त्यांचे असंख्य आम्हाला अनुभव ते आमच्याशी शेअर करतात की ह्या मूर्तीमध्ये काहीतरी असं वेगळं पण आहे, त्यामध्ये आम्ही एक चेहरा बघून एक तल्लीन होतो, एक भावूक होतो, असं भरपूर लोकांचं मत आम्हाला कळालेलं आहे. आणि ह्या माध्यमातून आम्ही एक थोडंसं समाजकार्य देखील करतो, ज्यामध्ये आम्ही ह्या वर्षी प्रसाद म्हणून आम्ही बीज मोदक वाटत आहोत. जे बीज मोदक असे आहेत ज्यामध्ये झाडांचे, मोठ्या झाडांचे, वटवृक्षांचे बीज आहेत आणि सेंद्रिय खत आहे आणि माती आहे, याचं एक मोदक म्हणून आम्ही वाटत आहोत. जेणेकरून आम्ही नागरिकांना, आमच्या परिसरातील नागरिकांना असं सांगतो की तुमच्या परिसरामध्ये जाऊन, गार्डनमध्ये जाऊन हे बीज लावून हे झाडं लागवावे आणि झाडे जगवावे, असा आम्ही एक संदेश या माध्यमातून देतो.